घरी जे आहे तर ते मुलं खूप सारे वैतागतात. तर फायनली मी त्यासाठी निघाले होते वहिनींकडे आणि आज आम्ही करणार होतो छान असा बेत. तर घरी पोहोचल्यानंतर इथे जे आहे तर ते झाडाला पिकल्या होत्या छान अशा पपया. तर गेल्या गेल्या ते पपया जे काढायचं काम आहे तर ते हाती घेतलं असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर हात पुरत नव्हता आणि खाली पडल्यावरती पपया फुटून जातील. सो घराच्या जवळच पपईचं झाड होतं म्हणून चेअर जे आहे तर ती आणली आणि त्यावरती चढून अशा पद्धतीने जेवढ्या झालेल्या किंवा छान अशा पपया होत्या तर ते काढायचं काम चालू झालं. फायनली ते मिशन कंप्लीट झालं आणि ते झाल्यानंतर आता आम्ही ढणटणान जाणार होतो कुठे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलला नवीन असा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर इथे बघा जे आहे तर ते बऱ्यापैकी पाटीत किंवा टोपलं घमेलं तुम्ही काही म्हणू शकता, तर त्यात जे आहे तर ते बऱ्यापैकी सगळं सामान भरलं होतं. आणि घराच्या मागे जे आहे तर अशा पद्धतीने शेत आहे, तर त्या शेतात जाऊन आज स्पेशल अशी recipe होती असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर रोजचं बघा गॅसवरचं खाऊन किंवा घरचं जेवण जरा असं निसर्गात जाऊन किंवा गावाकडे जाऊन अशा पद्धतीचा किंवा अशा गोष्टींचा तुम्ही कधी आनंद घेताय की नाही ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर तुम्ही माझे जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला लास्ट व्हिडिओ बघून खूप कळायलाच असेल की आधी जे आहे वावरात वांग्याची झाडं होती तर ते वांग्याचंच मी फांद्या घेऊन आले आणि त्यानंतर झाडाचा कढीपत्ता ताजा, छान अशा मिरच्या, तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर ते शेतातल्याच लगेच तोडून आपण जे आहे तर ते recipe ला सुरुवात केली असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर त्यानंतर इथे वाटाण्याच्या शेंगा, पावटा आणि भाजीसाठी किंवा recipe साठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी कापायला घेतल्या आणि छान अशी आता चुलीवरती recipe करणार आहोत. तर फायनली चूल जी आहे तर ती पण झालेली आहे पेटून. तर रानात अशा पद्धतीने किंवा शेतात तुम्ही असा कधी स्वयंपाक केला आहे का किंवा कधी करता का, वनभोजन म्हणूयात आपण याला, तर ते आम्ही केलं होतं. तर इथे बघा फायनली चांगली अशी चूल पेटली आणि त्यानंतर मी आता recipe ला केली होती सुरुवात. तर छान अशी आपली आज recipe होती मसाले भाताची. सो तुम्हाला ती कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे बघा घरून जे आहे बऱ्यापैकी सगळं सामान घेऊन आलो होतो आम्ही. तर स्टार्टिंगला जे आहे तर ते घेतलं तेल ओतून आणि बरीचशी अशी पेटलेली आहे आपली आता आग. तर त्यानंतर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता हे जे आहे तर ते सगळं आपण तेलात टाकून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकू शकता असेल तर. तर इथे बघा तेल जे आहे तर त्या तेलामुळे बरीचशी विस्तू पेटली होती, तर त्या पद्धतीने आपण असं जे स्मोक म्हणतोया तर तो सुद्धा छान असा भाताला लागला होता किंवा बसला होता असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर छान असं जे आहे तर ते मी परतून घेतलं आणि त्यानंतर इथे बघा सगळं जे आहे तर ते निवडून घेतलं होतं. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जे आहे तर त्या भाज्या टाकू शकता. तर मसाला जो आहे तो किती भात करायचा किंवा क्वांटिटी ही बऱ्यापैकी आधीच ठरली होती, तर त्यामुळे हे जे मसाले वगैरे आहे तर ते मी आधीच घरी येऊन बरणीत काढून आणले होते, कारण सगळं इकडे घेऊन यायचं ते पॉसिबल होत नाही. तर त्यामुळे अशा पद्धतीने जे आहे तर ते घेऊन आलेले.
छान असा मसालासुद्धा त्यामध्ये परतून घेतला. आणि त्यानंतर इथे जे आहे तर ते वटाणा आणि वाल, तर हे दोन्ही मी यामध्ये टाकणार होते. तर तुम्ही यामध्ये गाजर, फ्लॉवर, बटाटा ह्या सगळ्या व्हेजिटेबल ज्या आहेत तर त्या तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता. तर आम्हाला तरी हे दोनच टाकायचे होते, त्यामुळे अशा पद्धतीने जे आहे तर ते छान असे मिक्स करून घेतले. आणि त्यामध्ये हे बघा राईस जो आहे तर तो तुम्ही घरगुती किंवा बासमती तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर इथे जे आहे तर ते आम्ही घेतलं होतं बासमती राईस आणि धूर जो आहे तर तो खूप सारा होत होता. तर खूप दिवसांनी करायचं किंवा चुलीवरची सवय नसते, तर त्यामुळे तुम्हालासुद्धा अशा पद्धतीचा कधी स्वयंपाक केल्यावरती त्रास होतो का ते नक्की सांगा. तर मला तर खूप सारा होत होता, डोळ्यातून पाणी वगैरे येत होतं. तर फायनली आपला जो भात आहे तर तो शिजला होता आणि अशा पद्धतीने आम्ही वावरातच जे आहे तर तो जेवणाचा आनंद घेतला. तर इथे तुम्ही बघू शकता अगोदर मुलांना दिलं होतं आणि नंतर जे आहे तर ते आम्ही घेतलं होतं जेवायला. आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर ऑब्वियसली गावाला गेले तर शेतात जो परफेक्ट फेरफटका आहे तर तो होतोच. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या आंब्याच्या झाडाला किती छान असा बहर किंवा मोहर म्हणूयात, आंब्याचा मोहर तर तो आलेला आहे. तर एका झाडाचा वेगळा आणि एका झाडाचा वेगळा, म्हणजेच की कलर वेगळा, एकाचा ग्रीन आणि एकाचा थोडासा पिंकेश. तर असं का हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता का? जर तुम्हाला माहीत असेल तर आवर्जून मला कमेंट्स करून सांगा की ह्या दोन्ही झाडांना असा वेगळा का आला असेल मोहर. तर त्यानंतर इथे बघा मेथी जी आहे तर ती मेथी टाकली होती यामध्ये आणि थोडंसं कडवाळ. तर मेथीची भाजी आल्यानंतर नक्कीच मी तो व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्यानंतर इथे फायनली बघा मोगरा, तर आधीच्या ब्लॉगमध्ये खूप छोटा होता, आता खूप सारा मोठा झाला आहे. आणि त्यानंतर इथे आहे पेरूचं झाड आणि ऑब्वियसली आपण लावलेलं जे आहे तर तो आवळा. दरवेळेस गेलं की त्याचं दर्शन किंवा त्याला बघितल्याशिवाय मी तर घरी येत नाही असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर तुम्हालासुद्धा असे झाडं लावायला आवडतात का किंवा तुम्ही लावता का? मला तर खूप सारं झाडे लावायला आवडतात. तर तुम्ही लावता की नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे आवळाचं झाड तुम्हाला कसं वाटतंय? याला नॉर्मली लावून 3 ते 4 महिने झालेत, सो तुम्हाला हे कसं वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तेवढं झाल्यानंतर मुलांना घेऊन जे आहे इव्हिनिंगला थोडासा फेरफटका मारायला गेले, कारण खाल्लेलं जे आहे तर ते जिरायला हवं यासाठी. तर बघा तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला gavakadche vlog किंवा रानातली recipe आवर्जून बघायला भेटेल. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.